अन्वी बैचेन होऊन खोलीतून इकडून तिकडे फेरफटका मारत होती. वारंवार आईबाबांच्या खोलीत डोकावून बघत होती. ते दोघेही येऊ घातलेल्या वादळापासून अनभिज्ञ गाढ झोपलेले होते. त्यांना काय माहीत अन्वीच्या मनात किती मोठी घालमेल सुरू आहे. आज रात्री ती आपला मित्र समर्थसोबत पळून जाणार होती. दोघेही बारावीला शिकत होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांची ओळख प्रेमात बदलली होती. हळूहळू याची चर्चा घराघरात पोहोचली. आईवडिलांनी तिला समजावलं, अशा गोष्टींमध्ये पडू नकोस. अभ्यासावर नीट लक्ष केंद्रित कर. पण वय असंच असतं. त्या वयात प्रेमापलीकडे काहीच दिसत नाही. मनातल्या संघर्षात सारेच शत्रू भासू लागतात. अन्वीनेही आपल्याच आईबाबांना विरोधक मानण्याची चूक केली. मित्रमैत्रिणींनीही तिला चित्रपटासारखं लग्न करून पळून जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्या क्षणी अन्वीला ते स्वप्न गोड वाटलं. पण आज जेव्हा खरोखर पळून जाण्याची वेळ आली, तेव्हा भीतीनं तिचं हृदय धडधडू लागलं. कालपर्यंत सोपं वाटणारं काम आता डोंगरासारखं कठीण भासत होतं. खरं तर ती सज्ञान होती. आपलं आयुष्य ठरवण्याचा तिला हक्क होता. पण आई-बाबांपेक्षा प्रेम मोठं आहे का? जर खरंच हे केवळ आकर्षण ठरलं तर? समर्थ हा काही महिन्यांपासून तिच्यावर प्रेम करत होता. आधीही दोन मुलींबरोबर त्याचे संबंध झाले होते. लग्नानंतर तिचं काय होणार याची खात्री कोण देणार? तिला जन्मापासून जीवापाड प्रेम करणाऱ्या आईबाबांना ती आज धोका द्यायला निघाली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. समर्थ खाली घराबाहेर थांबला होता. त्याच्यासोबत त्याचा जवळचा मित्रही होता. त्यांना हे सर्व फार रोमँटिक वाटत होतं. पण अन्वीच्या मनात तिच्या मैत्रिणीचे शब्द घुमू लागले. जर खरं प्रेम असेल तर तो वाट पाहील. असं लपून-छपून रात्रीच्या अंधारात घर सोडून काय मिळणार? आईबाबांची किती नाचक्की होईल? तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस. आजवर त्यांनी तुझ्यासाठी किती त्याग केलेत. त्यांनी तुला फक्त इतकंच सांगितलंय की अभ्यासावर लक्ष दे. लग्न कधीही होईल, पण हीच वेळ पुन्हा मिळणार नाही. हे आकर्षण असेल तर उद्या कदाचित तुमचं नातंच टिकणार नाही. अन्वीचं मन डळमळू लागलं. फोन पुन्हा वाजू लागला. तिने रिसीव्ह केला. तिकडून समर्थचा आवाज आला, काय करत आहेस? लवकर ये, आपल्याला लवकर निघावे लागेल. आणि समर्थला ती म्हणाली, I am sorry Samarth, मला वाटतंय लग्न करण्याची ही योग्य वेळ नाही. आपल्याला थोडं थांबावे लागेल. मी तुला उद्या सगळं समजावून सांगते. प्लीज, पण आज काही नको. असे म्हणून तिने फोन ठेवून दिला. तिने खिडकीबाहेरून समर्थकडे पाहिले. भरल्या डोळ्यांनी खिडकी बंद केली आणि शांतपणे आपल्या अंथरुणावर जाऊन पडली. विचार करता करता कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी आईच्या गोड आवाजानं ती जागी झाली. बाबांनी सगळ्यांसाठी चहा बनवला होता. सुट्ट्यांमध्ये आपण आजोळी जाऊया.
बाबांनी हसतच सांगितलं. आई-बाबांचं प्रेम पाहून अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने दोघांना मिठी मारली आणि म्हणाली, मी तुमच्यावर प्रचंड प्रेम करते. तुम्हा दोघांपेक्षा मला महत्त्वाचं काहीच नाही. मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तिच्या मनात विचार आला, जर काल रात्री भावनांना बळी पडून अविचाराने पळून गेलो असतो, तर आज आई-बाबांची काय अवस्था झाली असती? त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कायमचं हरवलं असतं. तिला जाणवलं, प्रेम कधीच कमकुवत नसतं. तीच खरी ताकद असते. पण जे प्रेम चुकीच्या दिशेला ढकलतं, आई-बाबांच्या मनाला दुखवतं, ते प्रेम नसून फक्त स्वार्थ असतो. केवळ एक आकर्षण असतं. खरं प्रेम तर नेहमी योग्य वेळेची वाट पाहतं आणि तिला खात्री होती, योग्य वेळी तिचे आई-बाबा तिच्या निवडीला नक्कीच आशीर्वाद देतील. अन्वीने मनाशी ठरवलं होतं, आता ती आई-बाबांपासून काहीही लपवणार नाही. 2 दिवसांनंतर ती धीर करून आईजवळ बसली. थोडा वेळ शांत राहिली, मग थरथरत्या आवाजात म्हणाली, आई, मला तुझ्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. मला तर समर्थ आवडतो, त्यालाही मी आवडते. काही दिवसांपूर्वी आम्ही पळून जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मला ते योग्य वाटलं नाही. मला माफ कर. असे म्हणून ती रडतच आईला बिलगली आणि म्हणाली, मी इथून पुढे तुमच्या संमतीशिवाय कोणताही निर्णय घेणार नाही. हे ऐकून आईच्या काळजाचा ठोका चुकला होता. आईचेही डोळे अश्रूंनी डबडबले. तिने हळूच मुलीचा हात धरला. बाळा, एवढी मोठी गोष्ट करणार होतीस. देव करो तसं काही घडलं नाही. पोरी, आम्ही कुणाकडे बघून जगलो असतो? आम्हाला तुझ्याशिवाय काही महत्त्वाचं नाही. तुला काही कमी जास्त झालं तर आम्ही काय केलं असतं? आम्ही तुझे आई-बाबा आहोत. तुझं सुख-दुःख आमच्यापेक्षा कोणाला अधिक कळणार? अन्वीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला माफ कर आई, मला वाटलं तुम्ही रागवताल, मला समजून घेणार नाही. असे म्हणून ती मोठमोठ्याने हुंदके देऊन रडू लागली. तेवढ्यात बाबाही आत आले. आईने त्यांना सगळं सांगितलं. हे ऐकून बाबांच्याही काळजाचा ठोका चुकला. काही वेळ ते विचार करत बसले. मग शांतपणे म्हणाले, अन्वी बाळा, प्रेम करणं चुकीचं नाही. पण त्याचबरोबर योग्य वेळ आणि जबाबदारीची जाणीवही महत्त्वाची असते. आमचा तुला विरोध नाही. एवढीच विनंती आहे की आधी स्वतःच्या पायावर उभी राहा. शिक्षण पूर्ण कर, करिअर घडव, मग निर्णय घे. आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत. अन्वीने डोळे पुसले. तिला जाणवलं, योग्य निर्णय घेऊन तिनं फक्त स्वतःला नाही, तर आपल्या नात्यालाही वाचवलं होतं. आज ती आईबाबांशी प्रामाणिक झाली होती. तेच तिच्या आयुष्यातलं खरं वळण ठरलं. समर्थलाही तिनं स्पष्ट सांगितलं, आपलं नातं खरं असेल तर तुला थांबावंच लागेल. योग्य वेळ आल्यावर आई-बाबा नक्की आपल्या लग्नासाठी तयार होतील. समर्थ थोडा नाराज झाला, पण शेवटी म्हणाला, तुझ्या आईबाबांबद्दल तुझी प्रामाणिकता आणि प्रेम पाहून मलाही तुझ्याबद्दल आदर वाटत आहे.
अन्वी, मी तुझ्यासाठी थांबायला तयार आहे. आपण थांबूयात. खरं प्रेम तर कधीच हरवत नाही. त्या दिवसापासून अन्वीच्या मनात एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला. आई-बाबांचं प्रेम आणि विश्वास हीच तिची खरी ताकद होती. आणि ती रात्र तिला आयुष्यातील सर्वात मोठा धडा देऊन गेली. जगात कोणतंही नातं आई-बाबांच्या आशीर्वादाशिवाय पूर्ण होत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.